नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जाते लोकल कापूस अवकालेली चार हजार आठशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार नव्वद रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे या ठिकाणी जाते एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे तेरा रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर सात हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. बार्शी टाकळी या ठिकाणी जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल.